सर्वांना नमस्कार. मित्र हो, कोणते पाच पदार्थ जर खायचे टाळले तर बिमाऱ्या पण मागं लागणार नाहीत, रोगराई आजार मागं लागणार नाहीत, तुमचं आयुष्य पण वाढेल आणि दवाखान्याच्या चकरा पण घालाव्या लागणार नाहीत, डॉक्टरांचा खर्च, दवाखान्याचा खर्च पण वाढणार नाही आणि तुम्हाला त्रास पण त्याचा होणार नाही. त्यासाठी फक्त हे पाच पदार्थ कोणते आहेत ते आज आपण पाहूया की जे टाळले तर तुम्हाला निरोगी राहायला आणि दीर्घायू व्हायला पण चांगल्या प्रकारचा फायदा होईल. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं, ज्याला आमच्या भाषेमध्ये व्हाईट पॉयझन म्हणतात, म्हणजे पांढरं विष म्हणतो आपण, ते म्हणजे साखर. साखर किंवा गूळसुद्धा, नाहीतर आपण साखर खाऊ नका म्हणलं की मग गूळ खावं का असं म्हणतात. जे गोड पदार्थ आहेत ते पदार्थ कमीत कमी खाल्ले पाहिजेत किंवा नाही खाल्ले, बंद केले तरी चालतं, कारण बाकीचा जो आहार असतो त्या आहारामध्ये ग्लुकोज असते, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट असतं आणि आपल्या शरीराला ज्याची गरज गरज असते, जेवढी गरज असते आपल्या शरीराला तेवढं त्याच्यातून ते मिळत असतं. म्हणून हे एक्स्ट्रा गोड लागणारं, फक्त जिभेला कशी ती टेस्ट लागते म्हणून कधीतरी प्रासंगिक कुठल्या तरी वेळेला खाणं ठीक आहे, परंतु दररोज आणि त्याचा भरमसाठ वापर करणं हे अतिशय घातक आहे. याच्यानं नुसत्या कॅलरीज वाढतात, अंगातली रक्तातली साखर खूप वाढते आणि उरलेली साखर जी असते वापरून राहिलेली, त्या साखरेचं रूपांतर पुन्हा चरबीमध्ये होतं आणि चरबी पुन्हा वजन वाढवायला कारणीभूत होते. म्हणून ज्यांना वजन कमी करायचं आहे, रोगराई टाळायची आहे, आपली रोगप्रतिकारशक्ती वाढायची आहे आणि आजार जवळ येऊ द्यायचे नाही, त्यांनी हे गोड खाणं एकदम बंद केलं पाहिजे किंवा कमीत कमी प्रमाणावरती आणलं पाहिजे. तसंच याला जोडूनच जे पांढरं आपण विष म्हणतो त्याच्यामध्ये अशी तेलं पण मोडतात, ऑइल्स असे की जे आळता आळत असतात, घट्ट होऊन बसतात आणि घट्ट झाल्यावर ते पांढरे दिसतात. हे पण कमी केलं पाहिजे, कारण ऑइल म्हणजे तर हे एकदम फॅटचं स्वरूप, डायरेक्ट ही चरबीच आहे आणि ही थोडी वाईट चरबी त्यात जास्त असते. जे तेल घट्ट होऊन बसतात, आळून बसतात, ते त्याच्यामध्ये जास्त वाईट चरबी असते, म्हणून ते सुद्धा टाळलं पाहिजे. त्यानं सुद्धा चरबी जास्त शरीरामध्ये होते. म्हणजे हे जे आपण पांढरे पॉयझन म्हणलं, विष म्हणलं, हे तर हे विष टाळलं पाहिजे, अजिबात नाही घेतलं तरी चालतं. हा झाला पहिला पदार्थ की जो टाळला पाहिजे. दुसरा पदार्थ आहे की भात आणि चपाती. आता तुम्ही म्हणाल की याच्याशिवाय जेवण कसं होणार, तर चपातीच्या ऐवजी भाकरी घेऊ शकता, हा त्याला एक पर्याय आहे. वेगवेगळ्या भाकरी असतात आपल्याकडे, बाजरीची भाकरी असते, नाचणीची भाकरी असते, ज्वारीची भाकरी असते, अशा इतर पदार्थांच्या किंवा मिक्स पण आपण पीठ करू शकतो.
बऱ्याच चार पाच ह्याचं मिक्स केलेलं पीठ ते पण तुम्ही वापरू शकता. आणि हे कसं पूर्ण धान्य असतं आणि विशेषतः याचं जे पीठ असतं हे पीठ चाळलं नाही पाहिजे, त्याचा जे वरचा कोंडा म्हणतो ते काढून नाही टाकला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये चांगले घटक असतात, फायबर्स त्याच्यामध्ये असतात. आणि भात कसा, आपल्याकडे भातसुद्धा हा ते पॉलिश्ड राईस असतो, हातसडीचा तांदूळ नसतो. हातसडीचा असेल तर त्याच्यामध्ये कसं वरचं कव्हर असतं त्याला आणि त्याच्यामध्ये फायबर्स चांगले असतात. पण आपल्याकडे हे पण नसतं. आणि जे गहू असतात त्या गव्हामध्ये थोडं फॅटचं, चरबीचं प्रमाण पण जास्त असतं. आणि ह्या दोन्हीचं, भात आणि गहू म्हणजे चपाती, या दोन्हीचाही ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे. म्हणजे ह्या दोन्हीमुळे पोटात गेल्यानंतर त्याच्यामध्ये प्रोटीन तर कमी आहेतच, आपल्या शरीराला जेवढी गरज असते तेवढे हे दोन्ही भागू शकत नाहीत. म्हणून प्रोटीन्स कमी आणि ग्लुकोज जास्त किंवा शुगर जास्त अशा प्रकारचा हा उलटा प्रकार होतो. म्हणून काय होतं की आपण हे भारतामध्ये टोटल पूर्ण आपण आपल्या ह्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या समाजात बंद नाही करू शकत, तर याला कमीत कमी प्रमाण केलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की उपाशी पोट राहायचं का मग? असं नाही, त्याची जागा भरून काढण्याकरता जे आपण दोन तीन पदार्थ वेगवेगळे सांगत असतो, सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये जे आपण सांगतो की तुम्ही सलाड्स घ्या, तुम्ही कच्चं जे काकडी आहे, टमाटे आहे, गाजर आहे, बीट्स आहे, मेथीची भाजी आहे किंवा कोवळ्या कोवळ्या गवारीच्या शेंगा आहेत, अशा प्रकारचं जे आपल्याकडे मिळत असतं स्वस्त आणि मस्त सिजनेबल जे असतं, फ्रेश निसर्गातून आलेलं, हे त्याच्यामध्ये घ्या. तसंच मोड आलेली मटकी असेल, मोड आलेले मूग असतील किंवा हरभरे असतील किंवा शेंगदाणे असतील, अशा प्रकारे चांगले इंच इंचच्या आसपास मोड आल्यानंतर ते तुम्ही घ्या. याच्यानं तुमचं पोट भरलं पाहिजे. याच्यात काय होईल की प्रोटीन्स पण जातात, सगळी जीवनसत्व जातात, व्हिटॅमिन्स जातात, अँटीऑक्सिडंट जातात, हे त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. परंतु नुसती चपाती आणि भात जास्त खाणं अजिबात शरीरासाठी चांगलं नाही आणि त्याच्यामुळं शरीरामध्ये वजन वाढायला कारण होतं आणि तुम्हाला चांगले घटक जास्त मिळणार नाही. आता तिसरा जो घटक आहे की जो टाळला पाहिजे तो आहे बिस्किट आणि ब्रेड. आपल्याकडे खूप पद्धत आहे, फॅशन आहे चहा बिस्किट. कुठेही पाहुण्या रावळ्याच्यात गेलं की चहा बिस्किट. एक तर त्या चहामध्ये दूध आणि साखर असतं हेच अगोदर बेकार आहे, आणि त्याच्यामध्ये पुन्हा बिस्किट किंवा मग ब्रेड देतात. आता हे ब्रेड पण कसं आहे, जशा प्रकारे ते बनवला जातो किंवा ज्या प्रकारच्या पिठापासून तो बनवला जातो आणि त्याच्यातल्या त्यात जर व्हाईट ब्रेड असेल तर तो तर आणखीच बेकार, आणि जो ब्राऊन ब्रेड म्हणतो आपण तो सुद्धा थोडासा बरा आहे, कधीतरी घेतला तर तो चालतो. परंतु आपल्याकडे जी पद्धत आहे, कुणाला रुग्णाला पाहायला जायचं झालं, पाहुण्याच्या घरी भेटायला जायचं झालं तर बिस्किट पुढे घेऊन जातो आपण, बिस्किट त्याला देतो. पण ही पद्धत पूर्ण बंद केली पाहिजे. त्याच्याऐवजी काय फळं घेऊन जा थोडीशी, फळं घेऊन गेलात तर ते चांगलं आहे. तुम्ही पण कोणी आल्यानंतर पाहुण्यांचा पाहुणचार हा फळं देऊन करा. हे जे आपल्याकडे आहे सलाड्स आहेत किंवा हे जे स्प्राउट्स आहेत, हे मोड आलेलं जे आहे, अशा प्रकारानंच पाहुण्यांचं स्वागत केलं पाहिजे. आपण पण हे सतत खाल्लं पाहिजे. परंतु बिस्किट आणि हे ब्रेड हे घेणं अतिशय वाईट आहे. याचा वापर लगेचच थांबवला पाहिजे, पूर्णपणे बंद करा. कुणाला लहान लेकरांना पण देऊ नका, तुम्ही पण घेऊ नका. हे घेणं म्हणजे आपल्या हातानं स्वतःची रोगप्रतिकारशक्ती कमी करणं आहे, आपल्या अंगातले प्रोटीन्स कमी करणं आहे, चांगले घटक कमी करून वाईट घटक वाढवणं आहे. आणि हे टॉक्सिन शरीरातले विनाकारण वाढवणं म्हणजे आजारांना आमंत्रण देणं आहे. तसंच आता चौथा घटक जो आहे तो आहे आत्ता जे फेमस होत आहे, खूप स्टाईल फॅशन बनत आहे, सॉफ्ट ड्रिंक्स. म्हणजे थंड पेय असतील, बाटली बंद असतात, पाकिट बंद असतात. हे जे थंड पेय आहेत हे फ्रूट ज्युसेस असतील किंवा मग हे जे असतात सॉफ्ट ड्रिंक्समधून मिळणारे जे आजकाल थंडी उन्हाळ्यामध्ये वगैरे पितात, तर हे न घेता किंवा अशा प्रकारची काही फ्रूट ज्यूसच्या पण आता बाटल्या बंद येऊ लागल्या, याच्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप असतं. फळं खाणं चांगलं आहे, परंतु हे फ्रूटचे ज्यूस जे असतात आणि ज्याच्यामध्ये ॲडिशनल हे मिसळलेलं असतं हे अजिबात नाही घेतले पाहिजे, हे पण बंद केलं पाहिजे. तसंच काही दुधाचे किंवा लस्सीचे पण प्रकार मिळतात आणि हे पण कसं दूध थोडं बरं आहे पण ते सुद्धा त्यात साखर जास्त टाकलेली असते, त्यात ताक जे असतं त्याच्यामध्ये लस्सीमध्ये पण साखर जास्त टाकलेली असते आणि ही साखर आपल्यासाठी चांगली नसते. म्हणून हे जे बाटली बंद किंवा हे जे मिळतं कोल्ड ड्रिंक्स त्याला म्हणतो आपण किंवा सॉफ्ट ड्रिंक्स जे म्हणतो ते पण अजिबात चांगलं नाही. तसंच याच्यासोबतच एक व्यसन म्हणून ज्याला आपण समजतो ते मद्यपान, अतिमद्यपान, ती कुठल्याही स्वरूपाची दारू असेल ते पण अतिशय वाईट आहे, ते जास्त नाही घेतलं पाहिजे. आणि पाचवा जो घटक आहे की जो खायचा टाळला पाहिजे तो आहे पाकिट बंद, डब्बा बंद, जे फ्राईड तळलेलं साठवलेलं जे असतं असे जे पदार्थ मिळतात, असे पदार्थ बेकरीमध्ये असतील किंवा सुपरमार्केटमध्ये असतील, डी मार्टमध्ये असतील, कुठेही तिथून पुढेच्या पुढे पॅकेटच्या पॅकेट माणसं घेऊन जातात, तर हे टोटल बंद केलं पाहिजे. आता वर जे आपण घटक बोललो त्याच्यावरून आपणाला एक लक्षात येतं की ज्या ज्या पदार्थांच्या मध्ये तेलाचं प्रमाण जास्त असेल, साखरेचं प्रमाण जास्त असेल आणि मिठाचं प्रमाण जास्त असेल तर हे पदार्थ टाळले पाहिजे. आता आपण याला काय म्हणतो, साखर जास्त आहे म्हणजे जे आता हे साठवून ठेवलेले असतात, फ्राईड जे असतात त्याच्यामध्ये भरपूर साखर टाकलेली असते. तेल तर ते अशा प्रकारचं आपल्याला माहीत पण नसतं की ते कशा प्रकारच्या तेलामध्ये, किती तापमानाच्या तेलामध्ये, किती वेळेला वापरलेल्या, पुन्हा पुन्हा वापरलेल्या, पुन्हा पुन्हा वापरलेल्या, त्याच्यामध्ये ते काढ तयार केलेलं असतं, ते तळलेलं असतं, ते ते पण माहीत नसतं. आणि मिठाचा पण वापर त्याला भरपूर असतो. म्हणजे हे सगळे विषारी घटक आहेत, हे शरीरासाठी विष आहे आणि आपण ते विकत आणून खातो, आवडीनं खातो.
टेस्ट टेस्टी म्हणून खातो. आता हे कसं एक प्रासंगिक कुठल्या तरी निमित्तानं कधीतरी एखाद्या वेळेला घेणं हे ठीक ठीक आहे. थोडंसं आप माणसाच आहोत, माणसाचं मन आहे, हे कधी खावं वाटतं थोडं, हे कधी ते असं, परंतु त्याला इतकी लिमिट पाहिजे, नगण्य. तुमच्या आहाराच्या एक टक्के दोन टक्के खूप झालं पाच टक्क्यापर्यंत त्याला लिमिट पाहिजे, याच्या पुढे त्याचा समावेश नाही केला पाहिजे. मग आता याच्याऐवजी चांगले पर्याय निवडले पाहिजे. आपल्या लेकरांना पण हे चांगले पर्याय शिकवले पाहिजेत. त्याच्यामध्ये निसर्गातून आलेलं जे फ्रेश असतं, जे आहे पदार्थ, ज्याला आपण फळभाज्या म्हणतो, पालेभाज्या म्हणतो, फळं म्हणतो, हे खाल्ले पाहिजेत. तसंच प्रोटीन्स मिळण्याकरता हे प्रोटीन हा घटक अंगातली रोगप्रतिकारशक्ती वाढवतो, स्टॅमिना वाढवतो, शक्ती वाढवतो. म्हणून हा घटक येण्याकरता सगळ्यात महत्त्वाचे जे द्विदल घटक असतात आणि ते जर मोड आलेले असतील, आपण त्याला स्प्राउट्स केलेलं असेल बनवलेलं, तर ते तर आणखी चांगलं. तसंच अंडेसुद्धा उकळलेले, फक्त त्याचा वरचा जो पांढरा भाग असतो हे पण प्रोटीनचं चांगलं स्रोत असतं. वाढत्या वयाच्या लेकरांना दूध वगैरे पण चांगलं आहे. वय ज्यांचं तीस पस्तीसच्या पुढे चाळीसच्या पुढे गेलेलं आहे त्यांनी दूधसुद्धा जास्त घेऊ नये. हे पण पांढऱ्या रंगामध्येच आणि पांढऱ्या ह्याच्यातच मोडतं, कमीत कमी प्रमाण त्याचं केलं पाहिजे. मात्र ताक आणि दही हे पांढरं दिसतं, परंतु हे आपल्या आतड्यांसाठी चांगलं आहे, पोटासाठी चांगलं आहे, त्याच्यातल्या मधल्या चांगल्या बॅक्टेरिया वाढण्यासाठी चांगलं आहे. म्हणून ते सकाळच्या दुपारच्या जेवणामध्ये कधी ताक कधी दही असं घेतलं तर त्यानं पचन चांगलं व्हायला मदत होते. म्हणून अशा प्रकारच्या या आहारातून त्याची भरपाई केली पाहिजे. आणि हे वाईट किंवा जे खायचं टाळलं पाहिजे त्याची जागा या चांगल्या पदार्थाने घेतली पाहिजे. म्हणजे काय होईल की वाईट परिणाम शरीरावर होणार नाही, सगळे सगळे चांगले परिणाम शरीराला मिळतील, तुमची इम्युनिटी वाढेल, स्टॅमिना वाढेल, तुमचं आयुष्य वाढेल आणि आजार तुमच्याकडे फिरकणार नाही. जर हे खायचे पाच पदार्थ जे आपण सांगितलं ते पूर्णपणे बंद करता आले तर बघा, निदान ते कमीत कमी तरी करायचा प्रयत्न करा. याच्यासाठी हा आजचा व्हिडिओचा खटाटोप केला. जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.